नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar हवामान अंदाज. तसंही आपण लाईव्हच्या मार्फत शेतकरी बांधवांना पुढील पंधरा दिवस, महिनाभर किंवा पुढच्या महिन्यात कसं वातावरण असणार आहे याबद्दल संकेत देत आहोत. पण सध्या पूर्व विदर्भातला जो अवकाळी आहे तो कधी जाणार आहे, पुन्हा उद्या बारा तारखेला संध्याकाळच्या वेळेला किंवा दिवस मावळता कुठे पराक्रम दाखवू शकतो या संदर्भात आपण आजचा हा शॉर्ट व्हिडिओ नकाशासह दाखवत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला शेअर देखील करत चला, सपोर्ट मात्र द्यायलाच पाहिजे. आणि विशेष म्हणजे उद्याचे जे जिल्हे आहेत पावसाच्या रडारवरती ते किती दिवस राहतील आणि याचं वातावरण पूर्णतः क्लिअर कधी होणार आहे या संदर्भात माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण आजच्या ज्या व्हिडिओमध्ये जी माहिती देणार आहोत ही फक्त पावसासंदर्भात असेल आणि ढगाळ वातावरणाचा लाईव्ह तुम्ही पाहू शकता आजचा, म्हणजे आजच्या अकरा तारखेचा हा लाईव्ह तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर लक्षात घ्या मित्रांनो, उद्या बारा तारखेला रात्री सात संध्याकाळच्या आठ वाजता जो पाऊस येणार आहे तर तो भाग आहे नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, किनवटच्या काही परिसरामध्ये आणि जे गडचिरोली असेल अशा भागातल्या काही तालुक्यांना हा पाऊस असणार आहे. उर्वरित भागातला जो धाक आहे तो उद्यापासून कमी होतोय आणि परवापासून बऱ्याचशा ठिकाणचा हा धाक कमी होईल असं आपण लाईव्हच्या मार्फत देखील सांगितलं आहे. पण ढगाळ वातावरण अशा गोष्टी कुठे कुठे होणार आहे ते देखील लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं आहे. आजच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये उद्याचा पाऊस आपण दाखवतोय. गोंदिया जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तसेच वर्ध्यामध्ये काही ठिकाणी दिवस मावळता हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. गरमीची लेवल देखील वाढण्याचे चान्सेस त्याच प्रमाणामध्ये आहे. हे ते जिथे तुम्हाला निळा कलर दिसतो आहे या जिल्ह्यामध्ये, या भागामध्ये हा पाऊस सक्रिय असणार आहे. आणि भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर व यवतमाळच्या तुरळक ठिकाणी उद्या देखील हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. काही आणि गारपिटीचा जो धोका आहे उद्यापासून साठ टक्के कमी होणार आहे आणि तेरा ते चौदा तारखेनंतर हा पाऊस शंभर टक्के जाणार आहे. काळजी करायचं काही कारण नाही आहे. ठीक आहे, तर तेरा तारखेला गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस असू शकतो, नागपूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस राहू शकतो, मात्र काळजी करण्यासारखा पाऊस नाही. जे घडलंय दहा तारखेला, जे घडलंय अकरा तारखेला ते उद्यापासून याच्यामध्ये बराचसा फरक पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि बाकीचे जिल्हे आहेत नाशिक वगैरे यांना तर मी नेहमी सांगत आलेलो आहे की तुमच्या भागामध्ये असं काही वातावरण धोक्याचं नाही आहे. द्राक्ष बागायतदार शेतकरी धास्ती धरतायत तर धास्ती धरायचं काही कारणच नाही आहे. आणि सोलापूर असेल, कोल्हापूर असेल ह्याही भागातल्या शेतकऱ्यांनी सुरळीत कामं करा. धाराशिव, बीड जे असतील, जालना असतील याही शेतकऱ्यांनी व्यवस्थित काम करा. विशेष म्हणजे बुलढाण्याच्या शेतकऱ्यांना खूप धाक आहे, कारण की विदर्भातच हा खालच्या भागाला हा पाऊस चालला असल्यामुळे येथील शेतकऱ्यांचे खूप कमेंट्स वगैरे येत आहेत, पण काही घाबरायचं कारण नाही आहे. रिसोड, हिंगोली परिसरात देखील बुधवारी थोडं वातावरण बिघडणार आहे.
परभणी जिल्ह्यात देखील वातावरण बिघडणार आहे, पण पावसाची शक्यता नाही आहे. काही ठिकाणी हलक्या वगैरे नकळत सरी पडतील, पण जो वर्धा आहे, जो यव गडचिरोली आहे यांना मात्र दहा आणि अकरा तारखेला आजच्या खूपच तडाखा देऊन गेलेला आहे. तर मित्रांनो असा आहे हा अपडेट. तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवू इच्छितो मी उद्याच्या बारा तारखेला संध्याकाळचा जो पाऊस आहे तो कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहील. ठीक आहे, तर हे आहे बारा तारखेचं चित्र, स्पष्ट पाहू शकता तुम्ही. तर बारा तारखेला सुद्धा किनवट परिसरामध्ये काही ठिकाणी पाऊस राहील. चंद्रपूर परिसरामध्ये तालुक्यामध्ये हा पाऊस असणार आहे. तर एकच मिनिटं थोडं झूम करताना पांगलं होतं. ठीक आहे, तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागामध्ये उद्या देखील पाऊस आहे. पाऊस संध्याकाळच्या वेळेला सक्रिय होण्याचे चान्सेस जास्त आहेत. दिवसा मात्र ढग जमा होणं, गरमी चढ होणं आणि ज्या ठिकाणी जास्त पाऊस झाला आहे त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणं हे देखील घडू शकतं. उर्वरित महाराष्ट्रामध्ये कोणत्याच लोकेशनला पाऊस नाही. आणि मी असाच एक व्हिडिओ ज्यामध्ये धोका वगैरे सांगितला होता तोही देखील चार पाच दिवसापूर्वी नकाशासह नावाने असंच थंबनेलने दिला होता, तो देखील पहा कुठे पाऊस सांगितला होता आणि कुठे अक्षरशः झाला आहे. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. चौदा तारखेनंतर वातावरण पूर्ण पदावरती येईल. उद्याही तेरा तारखेला धोका तो टळणार आहे, साठ टक्के धोका हा कमी होणार आहे. परवा शंभर टक्के धोका टळणार आहे, त्यामुळे कोणीही घाबरायचं कारण नाही आहे. तर उर्वरित जे जिल्ह्यांची मी माहिती दिली आहे ती पण तशाच पद्धतीने असणार आहे. आणि एकदा लाईव्ह थोडा उशी मोठा आहे पण एकदा शेवटपर्यंत पहा, त्याच्यामध्ये तर तुमचं नाव घेऊन सुद्धा मी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो तुर्तास धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.